नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. मांडवा जेट्टी जीर्ण अवस्थेत, धोक्याची घंटा. मुंबई अलिबाग जलमार्गावरच्या मांडवा जेट्टीची परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. पुलाचे खांब जीर्ण झाले आहेत आणि सिमेंट गळून लोखंडी सळ्या बाहेर येत आहेत. यामुळे प्रवाशांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला आहे. गेटवे ऑफ इंडिया मुंबई आणि अलिबाग मांडवा यांना जोडणारा महत्वाचा जलमार्ग आता प्रवाशांच्या जीवासाठी धोकादायक ठरत आहे. मांडवा जेटीवरील पुलाचे खांब जीर्ण झाल्याने आणि सिमेंट गळून लोखंडी सळ्या बाहेर आल्याने हा पूल कधीही कोसळू शकतो. दररोज हजारो प्रवासी या मार्गावरून प्रवास करतात, मात्र महाराष्ट्र सागरी मंडळाच्या दुर्लक्षतेपणामुळे त्यांचा जीव धोक्यात आला आहे. काही वर्षापूर्वी मुंबई पोर्ट ट्रस्टने बांधलेली ही जेट्टी निकृष्ट दर्जाच्या कामामुळे धोक्यात आली आहे. मांडवा जेट्टी हा मुंबई अलिबाग जलमार्गाचा मुख्य दुवा आहे. दररोज हजारो पर्यटक, स्थानिक प्रवासी आणि व्यावसायिक या मार्गाचा वापर करतात. पावसाळ्यात पंचवीस मे ते तीस ऑगस्ट ही सेवा बंद असते, पण सप्टेंबर पासून पुन्हा सुरू झाली आहे. अलिबाग, मुरुड, काशीद आणि श्रीवर्धनला येणारे पर्यटक वेळ आणि इंधन वाचवण्यासाठी या जलमार्गाचा उपयोग करतात. मात्र जेट्टीवरील जीर्ण खांबांमुळे आता प्रत्येक प्रवास जीवावर बेतत आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.